नमस्कार, आज आपण शिळ्या भातापासून चटपटीत बिर्याणीसारखा मसाले भात बनवणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये हा भात आपण बनवणार आहे. तर थोडा वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे शिळा भात एक छोटा डबा भरून आहे आणि त्यासाठी आपण साहित्य बघूयात आता काय काय लागणार आहे. तर भात चांगला मी फोडून घेतला आहे, एक कांदा चॉप करून घेतला आहे, टोमॅटो, कोथिंबीर, थोडासा पुदिनाही घेतला आहे आणि खडे मसाला लागणार आहे आपल्याला, चक्रीफूल, काळी मिरी वगैरे आणि बिर्याणी मसाला एक चमचाभर आपल्याला लागणार आहे. तमालपत्र पण घेतले आणि सोयाबीन मी एक 10 ते 15 सोयाबीन मी तर गरम पाण्यामध्ये एक 5 मिनटं ठेवून दिले होते. 5 मिनटानंतर आपण ह्यामधलं पाणी काढून घ्यायचं. म्हणजे काय होतं, गरम पाण्यात टाकल्यामुळं सोयाबीनचा जो काही स्मेल येतो, थोडाफार वास येतो, तो निघून जातो आणि सोयाबीन छान असं टम्म असं फुगतं. आता आपण काय करूयात, याचे 2 भाग करूयात. 2-3, खूप मोठं सोयाबीन असेल तर तुम्ही 3 भाग त्याचे करू शकता, जर मीडियम साईजचे असतील तर 2 भाग तुम्ही करू शकता. आता इथं मी सर्व सोयाबीनच्या वड्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला दुसऱ्याही कुठल्या भाज्या जर आवडत असतील, सिमला मिर्च वगैरे, तर तेही तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता इथं साहित्य सगळं तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आता एका कढईमध्ये तेल घालून घेऊयात. तर तेल साधारण एका पहिला थोडंसं कमी होईल इतपत मी तेल घातले. आता त्यामध्ये जिरे थोडंसं तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहेत आपण जे काही खडे मसाले घेतले होते ते आपण यामध्ये घालून घेऊयात. तर तुम्ही चक्रीफूल, काळी मिरी किंवा अजून तुमच्याकडे वेलदोडे वगैरे, मोठे वेलदोडे वगैरे असतील तेही तुम्ही यामध्ये घालू शकता. हेही चांगलं थोडंसं तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहे कांदा, टोमॅटो जो बारीक करून घेतला होता तो, आणि आता आपण हे 1-2 मिनटं मीडियम फ्लेमवरती आपण हे परतून घेणार आहे कांदा. तर हा राईस, हा मसाले भात आहे, हा अगदी आपण जसं बाहेर ठेल्यावरती वगैरे खातो किंवा चायनीज सेंटरवरती जाऊन आपण जसं भात खातो तशी याची चव येते. इतका सुंदर आणि कमी साहित्यामध्ये हा भात तयार होतो, मसाले भात. तर एकदा सर्वांनी नक्की ट्राय करून बघा, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तर इथं मी तमालपत्रही आता घालून घेतले आणि तेही चांगलं 1-2 मिनटं परतून घेतले. आता आपण जे सोयाबीन बारीक करून घेतलं होतं तेही आता आपण यामध्ये घालून घेऊयात. तर सोयाबीन घातल्यामुळं काय होतं की ह्याला थोडासा आपण चिकनची बिर्याणी जसा खातो तसा फ्लेवर येतो, त्याच्यामुळं सोयाबीन नक्की घाला. सोयाबीनमुळं एक वेगळीच टेस्ट येते यावर मसाले भातला.
आता मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे यातलं दही. दही घातल्यामुळं काय होतं की याला थोडासा आंबटपणा असा येतो आणि भात अजून छान होतो. त्याच्यामुळं हा राईस दह्याशिवाय अनकम्प्लीट आहे, त्याच्यामुळं दही नक्की घाला. इथं मी 2 ते 3 चमचे घरचं दही यामध्ये घालून घेतले. आता छान अशी याला स्टीम दिली परतून घेतल्यानंतर. आणि आता मग यामध्ये घालूयात मीठ आणि इथं लाल तिखट घातले. लाल तिखट इथं मी अंदाजे 1-1.5 चमचा लाल तिखट घातले. तुमचं तिखट जास्त तिखट असेल तर 1 चमचाभर लाल तिखट तुम्ही घालू शकता. आणि इथं बिर्याणी मसाला घातला आहे, 1 फुल चमचा बिर्याणी मसाला घालून घ्यायचा. थोडीशी हळद घालून घेतली आणि आता आपण चांगलं हे परतून घेऊयात. छान असा कलर आला आहे, बघू शकता मस्त असा कलर आला आहे. आता आपण हा जो काही भात फोडून घेतला होता तो आता यामध्ये घालून घेऊयात. आणि तोही आता आपण असा हलक्या हातानं आपण मिक्स करायचा, जेणेकरून आपलं जे काही आपण सोयाबीन घातले ते तुटलं नाही पाहिजे आता. त्याच्यामुळे असा हलक्या हातानं आपण हा भात आता यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता एक 2 ते 3 मिनिटांमध्येच कलर चेंज झालेला आहे. अगदी छान असा हा मसाले भात आपला इथं आता तयार होत आहे. तर 2-3 मिनटं आपण चांगलं मीडियम फ्लेम करून आपण हे परतून घेणार आहे. तर आपला भात आता मसाले भात आपला बनतोय. तोपर्यंत मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की तुम्हाला जर माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा, कारण ते क्लिक केल्यामुळे काय होतं की मी ज्या काही नवीन नवीन रेसिपी टाकत जाईल त्याचा तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. त्याच्यामुळे त्या बेल बटनला नक्की क्लिक करा. आणि इथं आपला आता मी परतून घेतल्यानंतर 1-2 मिनटं झाकण लावून ठेवलं होतं. छान अशी स्टीम द्यायची, म्हणजे छान असा जो मसाला पण यामध्ये वापरला आहे त्याचा छान असा त्याला सेट होतो. त्याच्यामुळं या पद्धतीने झाकण लावायचं आणि वरून तुम्हाला आवडेल तितकी कोथिंबीर घाला, कारण कोथिंबीरशिवाय मसाले भात अनकम्प्लीट आहे. इथं आता मी कोथिंबीर घातले. तर अगदी आपण बाहेर जसा मसाले भात मागवतो बिर्याणीसारखी टेस्ट, अगदी छान असा भात इथं आपला शिळ्या भातापासून मसाले भात तयार झाला. झाकण लावून ठेवूया. झाकण लावल्यानंतर एक 5-7 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते. तर इथं आपला झटपट होणारा सोयाबीन मसाले भात आपला इथं तयार झाला. चिकन न वापरता सोयाबीनची वडी वापरून अगदी चिकनसारखा टेस्ट आणणारा इथं मसाले भात तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. इथं मी तुम्हाला काढून दाखवते. अगदी मोकळा आणि अगदी चवीला टेस्टी असा आपला इथं मसाले भात तयार झाला. तर तुमच्याकडे जर भात शिल्लक असेल तर या पद्धतीनं मसाले भात एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.